नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे सहकार आयुक्त व निबंध सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत जे एक्झाम घेण्यात आलेले आहे, तर 2023साठी सहकार विभागाची जी जाहिरात आली होती, तर त्याच्या संदर्भातला जो निकाल आहे तर तो लागलेला आहे. आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी हा निकाल डिक्लेअर झालेला आहे. स्टेनोग्राफर या पदासाठीचा जो एक्झाम घेण्यात आली होती त्या पदाचा निकाल जो आहे तर तो उपलब्ध झालेला आहे. तरी ज्या उमेदवारांनी सहकार विभागाची परीक्षा दिली होती, अमरावती आहे, नाशिक, अमरावती, नाशिक, नागपूर डिव्हिजन आहे, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर डिव्हिजन आहे, तर त्या पुणे डिव्हिजन आहे, संपूर्ण लातूर डिव्हिजन आहे, संपूर्ण विभागाचे जे सहकार विभागाची 2023साठी एक्झाम घेण्यात आली होती त्या सर्वांचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. आज दिनांक 9 जानेवारी 2024 तुम्ही बघू शकता पब्लिश झालेला आहे. तर तुम्हाला हा निकाल पाहायचा असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्याची PDF उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. तर हा होता सहकार विभागाचा जो रिझल्ट लागलेला आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांना याचा नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.